खासदार dhananjay mahadik यांच्या फंडातून खोल खंडोबा आणि शिपुगडे तालीम परिसरातील विकास कामांसाठी निधी देण्यात आलाय. या विकास कामाचा शुभारंभ युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
खासदार dhananjay mahadik यांच्या निधीतून Kolhapur आतील विविध ठिकाणच्या विकास कामांसाठी निधी मंजूर झालाय. त्यापैकी खोल खंडोबा हॉल परिसरातील वेल्हाळ बाग इथं पॅसेजचं काँक्रिटीकरण आणि गटर कामांसाठी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या कामाचं उद्घाटन युथ आयकॉन कृष्णराज महाडिक, माजी नगरसेवक किरण शिराळे यांच्या हस्ते झालं. या प्रभागाचा आणि परिसराचा विकास करण्यासाठी खासदार dhananjay mahadik कटिबद्ध असल्याचं कृष्णराज महाडिक यांनी सांगितलं. दरम्यान प्रभागातील नागरिकांनी कृष्णराज महाडिक यांची मिरवणूक काढून स्वागत केलं. यावेळी सुरेश काळे, बाळासो कद्रे, अमरसिंह शिंदे, तात्या यादव, अमोल लिंगम, युवराज पोवार, सुनील पाटील यांच्यासह वेल्हाळबाग परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तर माजी नगरसेवक नंदकुमार मोरे आणि माजी महापौर सुनंदा मोरे यांच्या प्रभागातील शिपुगडे तालीमजवळचा कॉन्क्रीट पॅसेज बनवण्यासाठी दहा लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. इथंही कृष्णराज महाडिक आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी संतोष भोसले, सागर दळवी, सुनील पाटील, राहुल घाटगे, रणजित रजपूत, आर के जाधव, किशोर घाटगे, धीरज मुळे, अमेय भालकर, निलेश हंकारे उपस्थित होते.